जागर स्त्री शक्तीचा सन्मान कार्यक्रमात महिलांचा उत्स्फूर्त सहभाग. पल्लवी चौगुले यांचा प्रथम क्रमांक, ईव्ही स्कूटर व पैठणीच्या मानकरी. विशेष अतिथी म्हणून भाजप नेत्या जयश्रीताई पाटील आणि सुमनताई खाडे यांची उपस्थिती. सौ जयश्रीताई तानाजीराव पाटील आणि नवचेतना सखी मंच यांच्या वतीने जागर स्त्री शक्तीचा सन्मान, महिलांचा खेळ पैठणीचा हा रंगतदार आणि उत्साही कार्यक्रम न्यू इंग्लिश स्कूल एरंडोली येथे पार पडला. महिलांसाठी खास आयोजित केलेल्या या उपक्रमात विविध स्पर्धा, खेळ व लकी ड्रॉच्या माध्यमातून महिलांनी भरभरून आनंद लुटला. या स्पर्धेत पल्लवी विनोद चौगले एरंडोली यांनी पहिला क्रमांक मिळवून ईव्ही स्कूटर आणि पैठणीच्या मानकरी झाल्या. सविता बाबर श्रीपूर यांनी द्वितीय क्रमांकासह फ्रीज देण्यात आला, तर अनिता माने एरंडोली यांनी तृतीय क्रमांक मिळवत 32 इंची LED टीव्हीने गौरवण्यात आले. तसेच अंतिम फेरीतील सर्व स्पर्धकांना आकर्षक भेटवस्तू देऊन प्रोत्साहित करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन साक्षी बुट्टे यांनी केले. उपस्थित महिलांसाठी लकी ड्रॉद्वारे 10 पैठणी देण्यात आल्या. कार्यक्रमाला माजी राज्यस्तरीय आदर्श सरपंच श्री तानाजीराव पाटील, सरपंच सौ जयश्रीताई पाटील, उपसरपंच रमेश चाळके तसेच विविध मान्यवरांची उपस्थिती लाभली. विशेष अतिथी म्हणून भाजप नेत्या जयश्रीताई पाटील आणि सुमनताई खाडे उपस्थित होत्या. या होम मिनिस्टर खेळात महिलांनी गाण्यावर ठेका धरत उत्साहात सहभाग घेतला. स्त्री शक्तीचा सन्मान आणि एकतेचा संदेश देणारा हा कार्यक्रम महिलांसाठी प्रेरणादायी ठरला. यावेळी माजी उपसरपंच सौ अक्काताई अजेटराव, माजी उपसरपंच सौ रुपालीताई हारगे, ग्रामपंचायत सदस्य सौ राधिका जाधव, सुनंदा चौगले, अनुराधा एकोंडे, सामाजिक कार्यकर्ते राजगे, रमेश राजगे, शिवाजी धेंडे, सरपंच सुप्रियाताई तवटे, उपसरपंच सचिन नलवडे, बापू पाटील, प्रशांत शिरडवाडे, ऋषिकेश चव्हाण, बाळासाहेब गिड्डे, ग्रामपंचायत सदस्य बबन मोरे, ग्रामपंचायत सदस्य रवींद्र कणसे, ग्रामपंचायत सदस्य सचिन पोद्दार, अमित बाबर उपस्थित होते.
नमस्कार, मी जयश्री तानाजी पाटील. गेल्या 2017 ते 2022 या कालावधीमध्ये जिल्हा परिषद सदस्या म्हणून जिल्हा परिषदमध्ये जाण्यासाठी एरंडोली गावानं किंवा या आपल्या एरंडोली गटातील पूर्ण आपल्या गटाने पूर्ण साथ दिली. त्यांच्या विश्वासामुळं मी गेले 2017 ते 2022मध्ये जिल्हा परिषद सदस्य म्हणून चांगल्या पद्धतीनं कामकाज करू शकले आणि त्यांचा विश्वास, त्यांचं प्रेम यामुळंच त्यांच्या विश्वासाला पात्र राहण्यासाठी वेगवेगळ्या निधीच्या माध्यमातून सगळ्या गावांना न्याय, सगळ्या आपल्या ह्या गटातील गावांना न्याय देण्याच्या दृष्टीनं मनापासून प्रयत्न केले. आणि सलगरेमध्ये आता सध्या 3 वर्ष झालं मी सलगरेमध्ये सरपंच आहे, पण सलगरेमध्ये आम्ही ताई तुम्ही म्हटला तसा गेली 10-12 वर्ष आपण महिलांसाठी 8 मार्च महिला दिनानिमित्त आपण कार्यक्रम घेतोय आणि असं जाणवलं की आपण एवढ्या या 10 गावाचं नेतृत्व केलं, पण सलगरेसारखं एरंडोली असेल किंवा इतर ठिकाणी महिलांसाठी कार्यक्रम घेतले जात नाहीत ह्याची एक खंत वाटली आणि ती खंत कुठं तर भरून निघावी या उद्देशानं आपण आज एरंडोलीमध्ये महिलांसाठी स्त्री शक्तीचा जागर आपल्या नवचेतना सखी मंच मार्फत आयोजित केला. आणि खरंच की पहिल्यांदा ज्यावेळी हा कार्यक्रम चालू झाला त्यावेळी असं वाटत होतं की बऱ्याच महिला बोलत होत्या की आमच्या एरंडोली गावामध्ये असे कार्यक्रम झाले नाहीत, किंबहुना मला वाटतं की 1-2 वेळाच हे कार्यक्रम झाले, हा तिसरा कार्यक्रम असावा असं बऱ्याच महिला बोलत होत्या मला. पण सलगरेमधल्या महिलांनी इथं भाग घेतला. सलगरेमधल्या महिला गेली 10-12 वर्ष झाली हा खेळ खेळतात, तरी सुद्धा एरंडोलीच्या महिलांनी बाजी मारली आणि पहिला आणि तिसरा बक्षीस मिळवून पटकावलं. यात खरंच खूप आनंद आणि समाधान वाटलं आज. आणि या तिघी भाग्यवान विजेत्यांना मी त्यांचं अभिनंदन करते.
एरंडोली गावामध्ये तानाजी पाटील आप्पा यांनी व जयश्रीताई पाटील यांनी महिलांना एक जागर स्त्री महिला शक्तींचा या कार्यक्रमानिमित्त जे कार्यक्रम घेतला, ते खरोखर या कार्यक्रमासाठी वाटत नव्हतं पावसानं गोंधळ घालेल आणि महिला अशा इच्छुक होता की आज कार्यक्रमामध्ये भाग घ्यायचा. आणि मला पण वाटायचं की सलगरमध्ये सारखा खेळ पैठणीचा कार्यक्रम घेतात आणि आमच्या एरंडोलीमध्ये घेतच नाही. आणि आप्पांचं सारखं म्हणजे एरंडोली गावातच एरंडोलीचे आहेत काय सलगरचे आहेत हे आम्हाला कळतच नाही, कारण एरंडोलीमध्ये एवढे असतात ते आणि कार्यक्रम कधीच घेतला नव्हता. पण आज आमच्या गावामध्ये कार्यक्रम घेतला. खूप खूप मी मनापासून तुमच्या दोघा नवरा बायकोंचे मनापासून सर्व महिलांच्या वतीनं व एरंडोली गावच्या वतीनं आभारी आहे. खूप खूप आभारी आहे.
माझं नाव पल्लवी विनोद चौगुले. मी येथील मुलगी आहे एरंडोलीची. माझं गाव आहे आळते, हातकणंगले तालुक्यात. आणि खरोखरच 20 वर्षापूर्वी आम्ही शाळेत असंच खेळ खेळायचं आणि जुन्या आठवणींना वाव मिळाला. खूप आनंद झाला, खूप खूप म्हणजे खूप आनंद झाला.
जास्त काही बोलता येत नाही. छान केला आणि महिलांच्यामध्ये काहीतरी गुण असतात आणि त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी तुम्ही हा कार्यक्रम घेतला, खूप छान वाटलं. धन्यवाद.
काल त्यांचं मत त्यांचं
होतं की मी गाडी घेतल्यानंतरच मी गाडी शिकेन आणि खरोखर आज मिळाली आणि आता मी शिकणार गाडी. की आज काहीतरी करून भाग घ्यायचा मिळेल असं काही अपेक्षा ठेवली नव्हती, पण भाग घ्यायचा, एन्जॉय करायचा एवढंच होतं, पण लक होती आज आणि मिळालं.
परवा पण पैठणीमध्ये गेलती.
हा, आणि मी होम मिनिस्टरच्या आदेश बांदेकरच्या याच्या होम मिनिस्टर कार्यक्रमात मी गेलते, त्याच्यापेक्षा पण छान आज आम्हाला इथं आनंद वाटला.
माझे नाव अनिता निकम आहे. मी एरंडोली रहिवासी आहे. मला खूप आनंद झाला. साक्षी मॅडमनी खूप छान कार्यक्रम घेतला, त्यांचं मी खूप मनापासून आभार मानते. सर्वांचा खूप आभार मानते मी. जयश्री ताईंचा पण खूप आभार मानते. सर्व इतर मान्यवरांचेही मी खूप आभार मानते. धन्यवाद.